नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. शरद पवार आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येणार असल्याच्या चर्चा मागील अनेक दिवसांपासून सुरू होत्या. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी चर्चा सुरू असतानाच आता शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील आमदार फुटण्याच्या मार्गावर असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. शरद पवार गटातील खासदारांपेक्षा आमदार सत्ता नसल्याने अस्वस्थ झाले आहेत, अशी माहिती उच्चपदस्थ सूत्रांकडून मिळत आहे. एनसीपी शरद पवार गटातील आमदारांना सत्तेचे वेध लागल्याचं समजतंय. विरोधी पक्षात राहून मतदारसंघातील कामे होत नसल्याने आमदार अस्वस्थ असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सत्तेत जायला हवे ही आमदारांची शरद पवारांकडे आग्रही लागल्याचं समजतंय. विरोधी पक्षात राहून मतदारसंघातील कामे होत नसल्याने आमदार अस्वस्थ असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. सत्तेत जायला हवे ही आमदारांची शरद पवारांकडे आग्रही मागणी आहे. मात्र भाजपसोबत युती नाही ही शरद पवार यांची ठाम भूमिका आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. आमदारांना सत्तेचे वेध लागले असले तरी पक्षातील कार्यकर्ते आणि सर्व खासदार शरद पवार यांच्या पाठीशी असल्याचा दावा केला जात आहे. काही दिवसांपूर्वी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांवर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यासाठी कालमर्यादा नाही, ही कालमर्यादा 5 ते 20 वर्ष अशी कितीही असू शकते.